आपल्या ऋषीमुनींनी जे जे काही आम्हाला दिलं ते समाजासाठी किती महत्वाचं आहे, किती अनमोल आहे, किती पूरक आहे, आजच्या घडीला किती आरोग्यकारक आहे, हे आम्ही सर्वांना पटवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपली जबाबदारी आहे, आपलं ते काम आहे. मी फक्त माझ्यासाठीच जगणार ही संस्कृती आपली नाहीये. मी माझ्याबरोबर माझ्या परिवाराचं, माझ्याबरोबर माझ्या गावाचं, माझ्या राज्याचं, माझ्या देशाचा विचार आणि पर्यायाने सर्वांचा विचार जो आहे तो आपल्या संस्कृतीमध्ये आम्हाला करायला सांगितलेला आहे. त्यामुळे योग म्हणजे मन आत्म्याशी जोडणे. एकटाच काय करू शकतो, सगळे सोबत पाहिजेत. एकटाच सज्जन बाकी सगळे दुर्जन, तो सज्जन टिकणार आहे का? म्हणून ईश्वर निष्ठांची मांदियाळी, जगी वाढो स्थळोस्थळी, ज्ञान सूर्येची उजळी त्रैलोक्य सदा. एकटा सज्जन आणि बाकीचे सगळे दुर्जन, असा संसार चालू शकत नाही, दुनिया चालू शकत नाही. निसर्गही आम्हाला उपयोगी आहे, निसर्गाचीही आम्हाला साथ हवी, निसर्गाला आम्ही पूरक असायला पाहिजे. अशा प्रकारे जर समजा आम्ही सगळ्यांनी एकमेकांना आधार देत, एकमेकांचे सहयोगी बनून जर समजा आम्ही जगायला सुरुवात केली तर त्यालाच खरा योग असं म्हटलेलं आहे. त्यामुळे या योगाला आपण सगळ्यांनी अंगीकारा. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी याला विश्वस्तरावरती स्थान दिलं. आज योग अनेक देशांमध्ये वेगवेगळ्या धर्मातले, वेगवेगळ्या जातीतले, वेगवेगळ्या पंथातले, नवे नवे वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये हा योग जो आहे तो ज्यांनी अंगीकारला त्यांना आरोग्य मिळालं, त्यांना मनशांती मिळाली. आजच्या या धकाधकीच्या स्ट्रेसफुल लाईफला जर सर्वोत्तम उपाय काय सांगितला गेला असेल तर ते म्हणजे योगशास्त्र. अशा या योगशास्त्राचं अंतिम ध्येय काय आहे तर आम्हा सर्वांना मुक्ती मिळणं, मोक्ष मिळणं. आणि हे ऋषीमुनींनी आम्हाला आदेश केलेला आहे. आणि ते तेव्हाच शक्य आहे की आमचं हे बाह्य शरीर जे आहे ते स्थिर राहिलं पाहिजे. जेवढं बाह्य शरीर स्थिर होईल तेवढा तेवढा दुसरा टप्पा आपण पार करू.
पण आपलं जर समजा पंचकर्मेंद्रिय आहेत, पंचज्ञानेंद्रिय आहेत, यांना जर आम्हाला जर समजा शांत करता आलं, स्थिर करता आलं, तर ते तेव्हाच शक्य आहे ज्यावेळी आम्ही आसनं करणार. स्थिर सुखम आसनम, आसनाचा अशा आसनाची अशी व्याख्याच केलेली आहे. त्यामुळे आपण जर समजा हे शरीर जितकं आपण चंचल विचलित करू तेवढा तेवढा आपली अस्थिरता वाढेल. जेवढी जेवढी अस्थिरता वाढेल तेवढं तेवढं टेन्शन वाढेल. जेवढं जेवढं आपण अस्थिरता वाढवू तेवढी तेवढी डिसिजन मेकिंग जी पॉवर आहे ती आपली नष्ट होईल आणि आपण विचलित होऊ. आणि जेवढे विचलित माणूस त्याला माणूस समोरचा किंमत देत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी या शरीराला उत्तम वळण देण्याच्या दृष्टीने योगासनं केली पाहिजेत आणि स्थिर व्हायला पाहिजे. अशा प्रकारे आजच्या काळामध्ये अभ्यासाला स्थिरता पाहिजे, डिसिजन म्हणजे निर्णय घेण्यासाठी स्थिरता पाहिजे, सगळ्या गोष्टींमध्ये स्थिरता पाहिजे. संसार सुद्धा नवरा बायकोंचा स्थिरतेवर अवलंबून आहे. एक रिलेशन जे आहे, संबंध आपले एकमेकांशी जे आहेत, नवरा बायको असेल, मुलं बाळं असतील, या सगळ्या घरातल्या नात्यांवरती जर समजा आपल्याला जर पकड पाहिजे असेल तर मन स्थिर होणे आवश्यक आहे. तेव्हाच नाती टिकतात. हर एक क्षणाला जर आपण प्रश्नाला उत्तर प्रश्नाला उत्तर करायला लागले तर संसार बिघडतो, रिलेशन्स खराब होतात. म्हणून थोडंसं आपण संयम हा जीवनामध्ये आत्मसात केला पाहिजे आणि ते योगशास्त्र आपल्याला शिकवतं. म्हणून या देशाने जगाला जर कुठली देणगी दिली असेल तर ते हे योगशास्त्र आहे. आपण सगळ्यांनी या देशातल्या हरेक माणसाची ती जबाबदारी आहे की या देशामधला जो ऋषीमुनींचा वारसा जो आहे तो आपण आपल्या घरोघरी टिकवायला पाहिजे. सरकार सुद्धा आपलं गोमंतकातलं जे आहे ते या योगशास्त्राचं प्रमोशन करताना आपल्याला दिसतं. आणि हे योगशास्त्र जे आहे सरकारनेही शाळा शाळांच्या माध्यमातून सुरू व्हावं अशी मनीषा दाखविलेली आहे. हे आनंदकारक आहे. सगळ्या शाळा शाळांमध्ये जर योगशास्त्र गेलं, सगळ्या ऑफिसांमध्ये जर योगशास्त्र गेलं तर कित्येक लोकांना त्याचा शारीरिकदृष्ट्या मानसिकदृष्ट्या फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. पर्यायाने आपल्या देशातली जी बौद्धिकता आहे ती वाढीस लागेल, आपल्या देशातली जी स्थिरता आहे ती वाढीस लागेल आणि आपला देश जो आहे तो डेव्हलपमेंटच्या दृष्टीने पुढारलेला आपल्याला दिसेल. आणि फार मोठी आपण ताकद भविष्य काळासाठी होण्यासाठी मी मनाने मजबूत पाहिजे, मी मनाने स्ट्रॉंग पाहिजे, मी शरीराने स्ट्रॉंग पाहिजे आणि ते सगळं आपल्याला योगशास्त्र देऊ शकतं. अनेक शास्त्र आहेत ऋषीमुनींची, त्यातलं हे पतंजली मुनींचं योगशास्त्र आपण सगळ्यांनी जीवनात आत्मसात करूया. आणि तोच हा इंटरनॅशनल योग डे म्हणजे आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण सगळेजण साजरा करीत आहोत.
श्री क्षेत्र तपोभूमीच्या गुरुपीठावरती आज आपण सगळेजण उपस्थित राहिलात आणि हा योगशास्त्र जे आहे ते आपण अंगीकारलं. आपल्या धर्मापुढे आपण कोणी VVIP नाही आहोत, आपल्या धर्मापुढे आम्ही कोणी मोठे नाही आहोत. जे आपल्याला धर्म सांगतो तिथे आम्ही नतमस्तक असलं पाहिजे. जिथे आपल्याला ऋषीमुनी आदेश करतात तिथे आपण नतमस्तक असलं पाहिजे. आणि अशा प्रकारचा स्थायी भाव जर आपण आपल्या जीवनामध्ये श्रद्धापूर्वक ठेवला तर मनुष्य जो आहे तो मनुष्य आपल्याला आणि आपल्या देशाला मोठा केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आजच्या या योग दिनाच्या दिवशी आपणा सर्वांना खूप चांगलं आयुष्य आणि आरोग्य परमेश्वर देवो अशी भगवान दत्तप्रभूंकडे प्रार्थना करतो. आणि आज सगळेजण आपण सगळ्यांनी योग शास्त्र हे जीवनात अंगीकारण्याचा संकल्प केल्याबद्दल तुम्हा सर्वांना खूप आशीर्वाद. तर योगशास्त्र आणि योगासन, प्राणायाम, ध्यान इत्यादी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या काळाला अत्यंत आवश्यक अशा आहेत, त्या आपण सगळ्यांनी जरूर आत्मसात करा. तुम्हा सगळ्यांचं कल्याण होवो. इतिशम. जय सच्चिदानंद.